नमस्कार मंडळी, आज आपण एका अतिशय खोल विषयावर बोलणार आहोत. आपल्याला आयुष्यात शांतता हवी असते, पण मन शांत राहत नाही. आजचं माझं बोलणं अगदी मनाच्या आतल्या कोपऱ्याला स्पर्श करणारं आहे. कधी तुम्हाला असं वाटतं का, मी कसलीच वाईट भावना ठेवत नाही, मी कुणाचं काही वाईट करत नाही, घरासाठी, मुलांसाठी, परिवारासाठी सारखं चांगलंच करत असते, पण तरीही मन अस्वस्थ राहतं. कुठेतरी काहीतरी रिकामं, काहीतरी दडपलेलं. आपण आपल्या घरात बसलेलं असतो, आपलेच लोक जवळ असतात, सगळं व्यवस्थित दिसतं, पण आतमध्ये एक वादळ चालू असतं, एक गोंधळ, एक गुंतागुंत, एक अज्ञात अस्थिरता. खरं सांगू का, हे फक्त तुमच्यासोबत नाही, हे सगळ्यांसोबत होतं. मन कधी शांत राहत नाही, कारण मनाला आपण शांतता नाही तर प्रश्न, आठवणी, चिंता, अपेक्षा आणि ताण पुरवत असतो. पण खरं तर मनाचा प्रश्न अपूर्णतेचा नसतो, तो जास्त ओझं उचलण्याचा असतो. आपण इतरांसाठी एवढं करत राहतो की स्वतःची भावना, स्वतःची पोकळी, स्वतःचं मन आपण विसरतो. कधी कधी शांतता मिळत नाही, कारण आपला भूतकाळ अजूनही आपल्या मनात राहतो. कुठल्यातरी व्यक्तीचं वागणं, काही शब्द, काही घटना, ज्या आपल्याला आजही शांत बसू देत नाहीत. कधी कधी शांतता मिळत नाही, कारण आपण भविष्यासाठी सतत घाबरत असतो. काय होईल, सगळं ठीक होईल का, मी हे सांभाळू शकेन का, मुलं अभ्यास करत नाही, कसं होणार? पण खरं सांगू का, मन म्हणजे नदीसारखं आहे. ती वाहिली तर स्वच्छ आणि अडली तर दुर्गंधीयुक्त. आजचा प्रश्न फक्त इतकाच नाही की मन शांत का राहत नाही. खरा प्रश्न असा आहे, आपण त्याला शांत राहू देतो का? आपण रोज कित्येक गोष्टी स्वच्छ करतो, घर, स्वयंपाकघर, कपडे, मुलांचं वापरलेलं सामान, पण एकच गोष्ट आपण विसरतो, आपलं मन. त्याची स्वच्छता, त्याचं ऐकणं, त्याची काळजी कुणीच घेत नाही. आणि म्हणूनच शांतता आपल्याला दिसते पण जाणवत नाही. आपल्याला हवी असते पण मिळत नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये खोलात जाणार आहोत. मन का शांत राहत नाही, आपल्या घरातल्या कोणत्या छोट्या गोष्टी मन अस्थिर करतात, काय सोडून द्यावं, काय दूर करावं, काय बदलायला हवं, आणि सगळ्यात महत्त्वाचं शांतता कुठून सुरू होते. मनाचे श्लोक मध्ये एक सुंदर ओळ आहे, मन शांत करायचं असेल तर आधी त्याला स्वतःकडे वळवावे. आज आपण तेच करणार. मग चला, खोल श्वास घ्या. आजचा हा संवाद कदाचित तुमच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचा ठरेल. मन म्हणजे आरसा. दासबोधमध्ये समर्थ रामदास स्वामी म्हणतात, मन हा शत्रू, मन हा मित्र, याचा अर्थ काय? मनाला आपण जसं बनवतो तसं ते वागायला लागतं. जर मन नकारात्मक विचारांनी भरलं तर ते आपल्याला आतून कुरतडतं. आपलं मन चोवीस तास धावपळ करत राहतं. भूतकाळाची काळजी, भविष्याची भीती आणि वर्तमानाचा ताण. मनाला सुट्टीच नाही. पण जर त्यात शांततेचे, कृतज्ञतेचे विचार भरले तर ते आपल्या आयुष्याचं वरदान ठरतं. आपल्याला वाटतं शांतता कुठेतरी बाहेर आहे, एखाद्या शांत डोंगरावर, समुद्रकिनारी, मंदिरात. पण खरी शांतता बाहेर नाही, ती आपल्या आत आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, शांतता म्हणजे बाह्य गोष्टींची अनुपस्थिती नव्हे, तर मनाच्या चंचलतेवर नियंत्रण ठेवणं. आजच्या काळात आपण इतके बाहेरच्या गोष्टींमध्ये गुंतलोय की आपल्या आत डोकावण्याचाच वेळ नाही. कधी लक्षात आलं, घर अस्ताव्यस्त असेल, प्रत्येक गोष्ट घाई गडबडीत असेल, वस्तू अनियमित असतील, आवाज, ताण, ओरडा असतो, तर मन देखील तसंच होतं. त्या घरात मन शांत राहूच शकत नाही. आपण स्वतःला विसरतो. आपल्या संस्कृतीत स्त्रियांना लहानपणापासून शिकवलं जातं, इतरांची काळजी घ्या, इतरांना सांभाळा, इतरांना प्राधान्य द्या. हे चुकीचं नाही. पण एक प्रश्न आहे, मी स्वतःला कुठे सांभाळते? स्वतःला विसरून जगणं म्हणजे शांततेपासून दूर जाणं. आपण सगळ्यांना देत असतो, पण स्वतःला काहीच देत नाही आणि त्यामुळे मन रिकाम वाटतं. मंडळी, शांतता म्हणजे काय? लोक समजतात शांतता म्हणजे शांत बसून राहणं, पण नाही. शांतता म्हणजे मनातलं वादळ थांबणं, विचार स्थिर होणं, आतला आवाज ऐकू येणं. शांतता म्हणजे काहीतरी मिळवणं नाही. शांतता म्हणजे जास्तीचं सोडून देणं. स्वामी विवेकानंद म्हणतात, अध्यात्म म्हणजे स्वतःला हलकं करणं. शांती फक्त ध्यानाने नाही येत, ती आपल्या घरातल्या ऊर्जेमधूनही येते. मराठी संस्कृतीत म्हणूनच काही गोष्टी घरात ठेवू नयेत असं सांगितलं आहे. तुटलेली मूर्ती, मोडकी घड्याळं, जुनं तुटक फर्निचर, नकारात्मक विचार असलेली चित्र, या सगळ्यांमुळे घरात अडकलेली ऊर्जा मनावर परिणाम करते. स्वच्छ घर म्हणजे फक्त झाडलेलं घर नाही, तर स्वच्छ विचारांचं घर. मन शांत हवं असेल तर दररोज स्वतःशी थोडं बोलणं गरजेचं आहे. आरशासमोर उभं राहा, स्वतःला विचारा, मी काय शोधते? माझ्या मनातलं खरं दुःख काय आहे? कारण शांतता तेव्हाच मिळते जेव्हा आपण आपल्या मनाला ऐकायला शिकतो. मनातील राग, दुःख आणि जुने तक्रारी या गोष्टी मनाला शांत राहू देत नाहीत.
स्वामी विवेकानंद म्हणतात, क्षमा हीच खरी शक्ती आहे, राग ही कमजोरी आहे. ज्याचं मन क्षमाशील असतं त्याचं मन देवासारखं होतं. दररोज थोडा वेळ निसर्गात घालवा. झाडांजवळ बसा, पक्ष्यांचे आवाज ऐका, शांततेने चालत राहा, कारण निसर्गात एक अदृश्य शक्ती आहे जी मनाला स्थिर करते. आपलं मन आणि निसर्ग दोघंही देवाच्या निर्मितीचं रूप आहे. आपण जेव्हा देवावर श्रद्धा ठेवतो तेव्हा मनात एक निश्चिंती निर्माण होते. विश्वास ठेवा, जे घडतंय ते योग्य कारणानेच घडतंय. ही श्रद्धा म्हणजे शांततेचं मूळ आहे. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ज्याच्या अंतःकरणात श्रद्धा आहे त्याचं मन स्वर्गासारखं होतं. आपण जास्त वस्तू, जास्त अपेक्षा आणि जास्त तुलना यांमध्ये अडकून पडलोय. पण खरं सांगू का, सुख साधेपणात असतं. साधी राहणी, उच्च विचार ही फक्त ओळ नाही, ही आयुष्य जगण्याची दिशा आहे. जेव्हा आपण कमी गोष्टींमध्ये समाधान शोधायला शिकतो तेव्हा मन शांत होतं. मन शांत करण्याची अगदी साधी पद्धत म्हणजे दररोज किमान दहा मिनिट मौन पाळा. डोळे मिटा आणि फक्त श्वासावर लक्ष ठेवा. मन भटकलं तरी स्वतःला दोष देऊ नका. फक्त पुन्हा श्वासाकडे परत या. असं करत करत एक दिवस तुम्ही जाणाल की शांतता शोधायची नसते, ती आधीपासूनच तुमच्यात आहे. शांतता ही बाहेरील जगातून मिळत नाही, ती आतून उगवते. ती कुठल्याही वस्तूमध्ये नाही, कुठल्याही व्यक्तीत नाही, ती तुमच्या मनाच्या शांतीत आहे. आजच्या या प्रवासातून एकच गोष्ट लक्षात ठेवा, शांततेचा मार्ग तुम्ही चालायला सुरुवात केली की शांतता तुमच्याकडे चालत येते. हा विचार आवडला असेल तर नक्की कमेंट करा. मी माझ्या शांततेच्या शोधात आहे. आणि अशाच आध्यात्मिक मनशांती देणाऱ्या विचारांसाठी चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.